सीमाभागातील सर्वात मोठी असणारी गडहिंग्लजमधील श्री काळभैरीच्या यात्रेसाठी पूर्वतयारीची बैठक आज तहसीलदार कार्यालयात प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे, तहसीलदार ऋषिकेश शेळके, पोलीस निरीक्षक अजय सिनकर यांच्या उपस्थितीत पार पडली. या बैठकीत हकदार गुरव यांनी प्रशासनासमोर विविध सूचना मांडल्या. तसेच दरवर्षीप्रमाणे यंदासुद्धा चोख नियोजन करावे अशी मागणी केली. तर प्रशासनाच्या वतीने आवश्यक ती सर्व तयारी युद्धपातळीवर पूर्ण करण्यात येईल. भाविकांनी देखील यात्रेच्या परंपरेला कोणतेही गालबोट न लावता शांततेत यात्रा पार पाडण्यासाठी सहकार्य करावे, असे प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे सो यांनी सांगितले.
आज 20 जानेवारी 2025 रोजी श्री काळभैरी यात्रेनिमित्त प्राथमिक बैठक तहसील कार्यालय गडहिंग्लज इथं पार पडली. संबंधित सर्व विभागांना जे काही त्यांचं काम आहे, जे काम नेमून दिलेलं आहे, ते लवकरात लवकर पूर्ण करून घेण्याबाबत प्राथमिक सगळ्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. याची नंतर एक 8 दिवसानंतर आढावा बैठक, त्यांचं काम किती आणि कशा प्रमाणात कंप्लीट झालं आहे आणि यात्रेची तयारी खूप कशा प्रकारे झाली याबाबत परत 8 दिवसांना आढावा बैठक घेतली जाईल. आज रोजीच्या बैठकीमध्ये सर्व विभाग आणि संबंधितांना सूचना दिल्यात. या आजच्या आढावा बैठकीला उपस्थित असलेले सर्व काळभैरी देवस्थान समितीचे सर्व पदाधिकारी, ग्रामपंचायत बड्याचीवाडी, सर्व मानकरी, पाटील खातेदार व सर्व अधिकारी वर्ग उपस्थित राहिले. त्या सर्वांचे आभार.
धन्यवाद सर.